lingnur येथे श्रीराम मंगल अक्षता पूजन व शोभायात्रा सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. लिंगनूर तालुका मिरज येथे श्रीराम मंगल अक्षता पूजन शोभायात्रा हजारो श्रीराम भाविक भक्तांच्या संख्येने मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विश्व हिंदू बजरंग दल यांच्या वतीने सायंकाळी ठीक 4 वाजता महाबली वीर हनुमान प्रत्यक्ष देखावा व सर्व श्रीराम भक्त पारंपरिक वेशेत उपस्थित होते. राम लक्ष्मण सीता हुबेहूब रूप परिधान केलेले लहान मुलांनी एक नागरिकांचे लक्ष वेधून घेतले होते. अयोध्या येथून लिंगनूर गावामध्ये आलेल्या सर्व भाविक भक्तांचे स्वागत करण्यात आले. धनगरी ढोलवादन, वारकरी गुरुकुल शिक्षण संस्था दिंडी सोहळा, हरिभक्त सोपान बंडगर महाराज व चौधरी गुरुजी महाराज व सर्व वारकरींच्या श्रीराम भाविक भक्तांनी संपन्न झाला. प्रथमतः शोभायात्रेला हनुमान मंदिरपासून कंदीलकट्टा चौक, हायस्कूल शाळा, सह्याद्री गेट, आंबेडकर चौक, बाजारपेठ, ग्रामपंचायत लिंगनूर येथे शोभायात्रेचा समारोप करण्यात आला व त्यानंतर सर्व भक्तांना महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. प्रमुख उपस्थिती म्हणून विश्व हिंदू परिषद बजरंग दल लिंगनूर, सर्व भाविक महिला भगिनी, श्रीराम भक्त मोठ्या उत्साहात हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. अशी माहिती STN मराठीचे लिंगनूर प्रतिनिधी सागर गुरव यांनी दिली.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.